Market yard police station, Pune शहर दिंडी सोहळ्यात मोबाईल चोरी करताना मिळून आल्याने रेकॉर्डवरील आरोपीच्या आवळल्या मुसक्या. मार्केटयार्ड पोलीस ठाणेकडील रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे प्रकाश देवराम परिहार, वय वर्षे एकोणतीस, राहणार लोहियानगर, पुणे याने व त्याच्या साथीदार नामे मोहम्मद मनान जमाल शेख, वय वर्ष पंचवीस, राहणार मार्केटयार्ड, गाळा नंबर एकशे एक्क्याऐंशी, पुणे यांनी मार्केटयार्ड परिसरातील शारदा गजानन मंदिराजवळ आलेल्या दिंडीतील फिर्यादी व इतर दोन इसमांची चोरीस गेलेले मोबाईल त्यांच्या ताब्यात मिळून आल्याने त्यांना मार्केटयार्ड पोलीस स्टेशन येथे अटक केलेली आहे. दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मार्केटयार्ड परिसरात आलेल्या दिंडीतील इसम हे मोबाईल चोरीस गेलेबाबत तक्रार देणेकामी पोलीस स्टेशन येले असता श्रीमती मनीषा पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मार्केटयार्ड पोलीस स्टेशन यांनी अधीनस्थ अधिकारी व अंमलदार यांना पुढील कार्यवाहीकरिता आदेश दिले. दिले आदेशाप्रमाणे तपास पथकातील पोलीस अंमलदार थोरात, कौस्तुभ जाधव, राऊत व निगराणी पथकातील पोलीस अंमलदार लोणकर तसेच मार्केटयार्ड पोलीस स्टेशनकडील बीट मार्शल वरील पोलीस अंमलदार यांनी मार्केटयार्ड परिसरातील पेट्रोलिंग करून रेकॉर्डवरील आरोपी नामे प्रकाश देवराम परिहार यास ताब्यात घेतले व पोलीस स्टेशन येथे आणून त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी त्याचे व साथीदार नामे मोहम्मद मनान जमाल शेख यांनी मोबाईल चोरी केलेले असल्याचे कबूल केले. त्याच्याकडे आणखी खोल चौकशी केली असता त्यांनी आणखी दोन मोबाईल चोरी केले असे कबूल केले असून सदरची मो मोबाईल ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे छत्तीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन तसेच गुन्हा रजिस्टर नंबर एकशे छत्तीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा नोंद करून आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई माननीय अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, पुणे शहर श्री मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच, पुणे शहर श्री डॉक्टर राजकुमार शिंदे, माननीय सहपोलीस आयुक्त मानवाडी विभाग धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केटयार्ड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती मनीषा पाटील, पोलीस निरीक्षक श्रीमती सुनील नवले यांच्या आदेशाने तपास पथकातील अंमलदार पोलीस अंमलदार थोरात, कौस्तुभ जाधव, राऊत व निगराणी पथकातील अंमलदार लोणकर तसेच मार्केटयार्ड पोलीस स्टेशनकडील बीट मार्शलवरील अंमलदार यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.